Wardha श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या या सर्व उमेदवार एका मंचावरच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे आदरणीय आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य विजय कुमारजी जावंधिया साहेब, ज्यांच्यामुळे हे आयोजन करण्यात आलं ते wardha श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्मान्य प्रवीणजी धोपटे, मंचावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य प्रमुख उमेदवार, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्मान्य प्रमुख पत्रकार मंडळी आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आपल्या wardha सेलू विधानसभा मतदारसंघातील सर्व सन्मान्य बंधू भगिनी नागरिक, आपल्या सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. आणि सर्वप्रथम wardha श्रमिक पत्रकार संघाचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो की मागच्या 10 वर्षापासून जेव्हापासून मी या ठिकाणी आमदार म्हणून कार्यरत आहे तेव्हापासूनच त्यांनी या कार्यक्रमाची सुरुवात केली आणि कुठेही खंड न पडू देता हा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी सुरू ठेवला. आणि मी देखील 2014 साली देखील आणि 2019 साली देखील मला या मंचावर येण्याची संधी मिळाली, याच्याकरता आपलं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. बंधूंनो, मागच्या अनेक वर्षापासून आपण या वर्धेमध्ये आणि या भारत देशामध्ये राहतो. सर्वप्रथम आपण सर्वांनी अभिनंदन केलं पाहिजे या भारत देशाचे गौरवशाली पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांचं, की ह्या देशात हिंदूला सर्वप्रथम हिंदूमधून सन्मानानं जगण्याचं जर का कोणी काम करून दिलं असेल तर या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्र मोदी यांनी. कारण आपल्या भारत देशाचा अविभाज्य घटक असलेला जम्मू काश्मीर सारखं राज्य, ज्या ठिकाणी साधा आपल्या भारत देशाचा तिरंगा फडकविण्याचा अधिकार आपल्याला नव्हता, त्या ठिकाणी असलेलं 370 सारखं कलम हटविण्याचं काम जर का कोणी केलं असेल तर हे भारतीय जनता पार्टीच्या सरकारने या ठिकाणी करून दाखवलं. आणि फक्त इतकंच केलं नाही तर आज आपण बघतो की जगात आपल्या देशाचं नाव अतिशय आदरानं आणि अतिशय विश्वासानं त्या ठिकाणी घेतलं जाते. ते कुठलंही क्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो, आपलं कृषीचं क्षेत्र असो, व्यवसायाचं क्षेत्र असो. आज आदरणीय जावंधिया साहेबांचे मी खरोखर या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी सांगितलं की कुठल्याही देशातली कृषी व्यवस्था ही सरकारच्या मदतीशिवाय त्या ठिकाणी चालू शकत नाही. आणि त्यांनी स्वतः सांगितलं की याची सुरुवात भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केली की वार्षिक 6,000 रुपयाचं अनुदान त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये देते. काका, आपलं अभिनंदन याच्याकरता करतो की भारतीय जनता पार्टीनं कमीत कमी ती सुरुवात तरी त्या ठिकाणी करून दाखविली आणि केंद्रासोबतच राज्य सरकारने देखील त्या ठिकाणी 6,000 रुपये दिले. बंधूंनो, आपण बघतो की शेतकऱ्याला कशाची गरज आहे? त्याच्या शेतमालाला भाव मिळाले पाहिजे, त्याला पाणी मिळालं पाहिजे, त्याला वीज मिळाली पाहिजे. आज या ठिकाणी सांगायला अभिनंदन आहे की वीज पूर्णपणे मोफत त्या ठिकाणी राज्य सरकारनं उपलब्ध करून दिली. याच्यानंतरच्या काळामध्ये महाराष्ट्रातल्या कुठल्याही शेतकऱ्याला त्या ठिकाणी विजेचं बिल येणार नाही. आपल्याला अभिनंदन करावं असं वाटतंय की बोर सारखा सिंचनाचा प्रकल्प आपल्या ठिकाणी कार्यरत आहे. मागच्या अनेक वर्षापासून त्याचे कॅनल फुटलेले होते, कालवा फुटलेला होता, अनेक ठिकाणी प्रोटेक्शन वॉल नव्हत्या. शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं सिंचनाचं पाणी मिळालं पाहिजे म्हणून 72 कोटी रुपयाचा बोरचा प्रकल्प त्या ठिकाणी नव्यानं दुरुस्ती करण्याकरता मंजूर करून मिळाला. आज सर्वसामान्य नागरिक जेव्हा वर्धेच्या बसस्थानकावर येतो, बसमधून उतरतो आणि उतरल्याबरोबर बघतो तर त्याला विश्वास वाटत नाही की आपण वर्धेच्याच बसस्थानकावर आलो की चुकून दुसरीकडे कुठे गेलो. बंधूंनो, ज्या ठिकाणी 5 मिनिटं कुठल्या बस स्टँडवर थांबायची इच्छा होत नाही, अनेक लोक त्या ठिकाणी घरी जर का काही काम नसेल आणि फिरून यायचं असेल तर साहजिकपणे बस स्टँडवर चक्कर मारतात आणि फिरून येतात. असं नाही की वर्धा हे जिल्ह्याचं ठिकाण आहे म्हणून आपण फक्त वर्ध्याचं बस स्टँड केलं. सेलू तालुका हा देखील अविभाज्य घटक वर्धा सेलू विधानसभा मतदारसंघाचा आहे. आपण सेलूचं देखील बसस्थानक त्या बघून या. नुसतं सेलू नाही, गावागावामध्ये जा, कशा पद्धतीचे प्रवासी निवारे आपण त्या ठिकाणी बनविले, याच्यावरूनच विकास काय आहे आपल्याला त्या ठिकाणी लक्षात येईल. वर्धा शहरातील रस्ते असो, उद्याने असो, आपण बस स्टँडवरून सुरुवात केली की बाजूला त्या ठिकाणी सरकारी रुग्णालय आहे. आधी लोक सरकारी रुग्णालयामध्ये जायचं टाळायचे. आज सरकारी रुग्णालयाचं झालेलं आधुनिकीकरण आपण बघून घ्या की त्या ठिकाणी कितीतरी गरजू पेशंट त्या ठिकाणी असतात. आज आपल्या ठिकाणचं जिल्हा ग्रंथालय, ज्या ठिकाणी विद्यार्थी वेगवेगळ्या अभ्यासक्रमांसाठी अभ्यास करायला त्या ठिकाणी जातात, त्याचं देखील बंधूंनो भगिनींनो आपण चांगल्या पद्धतीनं जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून नूतनीकरण केलं. इतकंच नाही, आजच्या काळानुसार डिजिटल ग्रंथालयाची देखील निर्मिती आपण शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी करून दाखवली. ग्रंथालयातून बाहेर तिकडून आल्यावर आपण जातो जिल्हा संकुलाकडं. आपले कितीतरी खेळाडू त्या ठिकाणी रोज सायंकाळच्या वेळेस सराव करायचे, परंतु अंधार झाला की त्या ठिकाणी नाईलाजानं त्यांना घरी वापस जावं लागत होतं. परंतु सौर ऊर्जेवरचे हायमास्ट आपण त्या ठिकाणी बसविले आणि ज्या मोठ्या जिल्ह्यांमध्ये सुविधा उपलब्ध नाही त्या सुविधा आपण ह्या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या. असे मोजून दाखवले तर कितीतरी कामं आपण मागच्या 10 वर्षामध्ये केले. आपल्या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जावंधिया साहेब आदिवासी बांधव राहतात. आपल्या या आदिवासी बांधवांच्या सर्व शासकीय योजना सगळ्या योजनांचे अर्ज त्यांना आदिवासी एकात्मिक विकास प्रकल्प कार्यालयामध्ये करावे लागतात, परंतु आपल्या जिल्ह्याचं हे आदिवासी प्रकल्प कार्यालय त्या नागपूरच्या ठिकाणी होतं. आपल्या जिल्ह्यातल्या आदिवासी बांधवांना नागपूरला जावं लागत होतं. आपण सतत त्या ठिकाणी सरकारकडे पाठपुरावा केला आणि स्वतंत्र आदिवासी प्रकल्प कार्यालय ह्या जिल्ह्याकरता मिळवून घेतलं. आज लाखो आदिवासी बांधव आपल्या वर्ध्यातनं त्या ठिकाणी आदिवासीच्या योजना त्या ठिकाणी राबविल्या जातात. त्यानंतर रामनगर सारखा लीज नूतनीकरणचा प्रश्न 1991 पासून प्रलंबित होता. अनेक नेत्यांनी त्या ठिकाणी प्रयत्न केला, लीज नूतनीकरण होत नव्हतं, परंतु आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सर्वांना फायदा झालेला आहे. अजून असे कितीतरी wardha शहराच्या आजूबाजूच्या ग्रामपंचायती ज्या ठिकाणी बांधकामाची परवानगी नव्हती, ती बांधकाम परवानगी आपण त्या ठिकाणी मिळवून दिली आणि बांधकामाची व्यवस्था त्या ठिकाणी सुरू झाली. असे अनेक प्रश्न जे मागच्या अनेक वर्षामध्ये सुटलेले नव्हते ते आपण अतिशय समर्थपणे सोडवून दाखविले आणि आज वर्धेला अतिशय वेगळ्या पद्धतीचा दर्जा, एक वेगळ्या पद्धतीचा मान wardha Selu विधानसभा मतदारसंघाला मिळाला. याचा अर्थ असा होत नाही की सर्वेच्या सर्व कामं संपले. कामं हे प्रचंड असतात आणि येणाऱ्या काळात देखील अजून आपल्याला याला wardha शहराला एका वेगळ्या स्थानावर नेऊन ठेवायचं आहे. आणि याच्याकरता बंधूंनो भगिनींनो, आपल्या सर्वांचा आशीर्वाद, आपल्या सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी हवं आहे, अशी कळकळीची विनंती मी आपल्याला करतो आणि मी माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.